होणाऱ्या या कार्यकर्ता मेळाव्यासाठी आपणा सर्वांना उपदेश देण्यासाठी, त्याचबरोबर मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असणारे आपणा सर्वांचे कुटुंब प्रमुख, त्याचबरोबर पालकमंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे साहेब, त्याचबरोबर या विचार मंचावर उपस्थित असणारे सर्व शिर्डीतील कारभारी मंडळी, आज खरं तर येणाऱ्या नगर परिषदेच्या बाबतीतल्या कार्यकर्त्यांच्या सूचना, त्याचबरोबर त्यांच्याकडून येणाऱ्या काही मार्गदर्शकपर सूचना यासाठी या ठिकाणी साहेबांनी आपल्याला वेळ दिली आहे. खरं तर अनेकांचे मतं आलेत की ही निवडणूक ही जातीपातीच्या मध्ये नको गुरफटली गेली पाहिजे, त्याचबरोबर ह्या निवडणुकीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा अतिशय सकारात्मक राहिला पाहिजे, अशी आमची देखील युवकांची आणि सर्वच शिर्डीच्या ग्रामस्थांची भावना आहे. खरं तर साहेब या ठिकाणी आता जे मध्यंतरी योगेश भाऊंनी आपल्या अध्यक्षांनी सांगितलं की जातीपातीचं राजकारण झालं नाही पाहिजे, हे खरं आहे. कारण मध्यंतरीच्या काळामध्ये अतिशय वेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या समाज घटकांच्या मीटिंग होत आहेत आणि एक वेगळ्या प्रकारचं वातावरण या शिर्डीमध्ये तयार होताना पाहतोय. परंतु आज आपण या बाबांच्या भूमीत राहतो, ज्या बाबांनी सद्गुरू साईबाबांनी सबका मालिक एक संदेश हा आपल्या सर्वांना दिला, त्याच्यामुळं आणि त्याच अनुषंगानं आपण देखील म्हणजे संपूर्ण विखे परिवार, मग आपण आहात, सुजयदादा आहात, हे संपूर्ण समाज घटकाला बरोबर चालून घेण्याची आपली देखील सचोटी आहे, हे आपलं आम्ही सर्व जाणतो. त्याच्यामुळे कुठेतरी आपण देखील सबुरी घेतली पाहिजे असं मला वाटतं. कारण येणारी निवडणूक ही सुजयदादांनी मध्यंतरी सांगितलंच की आपण सर्व समाज घटकांना या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी राहणार आहे. कारण जवळपास 23 नगरसेवक आहेत, एक नगराध्यक्ष आहे, त्याच्यामुळे सर्व समाज घटकांना साहेब आपण सामावून घ्याल अशी आशा या ठिकाणी आम्हाला सर्वांना आहेच. कारण आज आपण पाहतोय शिर्डीच्या आजूबाजूचं वातावरण कसंही असलं तर परंतु शिर्डीचं वातावरण हे सातत्यानं एक चांगल्या प्रकारचं ठेवण्यासाठी आपलं काम आणि आपला जो दूरदृष्टिकोन आहे तो सतत या ठिकाणी कामाला आलेला आहे. विकासात्मक चेहरा निवडताना साहेब आपण आता बऱ्याच जणांनी सांगितलं, प्रमोद काकांनी सांगितलं की नगरसेवक निवडताना आपण एक क्रायटेरिया ठरवला पाहिजे, एक चांगल्या प्रकारचा चेहरा, गुन्हेगारी मुक्त चेहरा आणि त्याचबरोबर त्याला असणारा सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे रवी तात्यांनी सांगितलं ते आपल्या विधानसभेला ज्या माणसाने प्रामाणिकपणे काम केलं अशांनाच आपण न्याय द्यावा अशी भूमिका आमची आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक नगराध्यक्ष पदाचा जो महत्त्वाचं पद आहे साहेब, त्या पदासंदर्भात देखील आपण आपली भूमिका या ठिकाणी व्यवस्थित मांडली गेली पाहिजे असं मला वाटतं. त्या जातीपातीचा अजिबात म्हणजे विनंती आपल्या सर्वांना की आपण जातीपातीमध्ये न अडकता एक चांगल्या प्रकारचा चेहरा जो साहेब देतील तो आपण सर्वांनी मान्य केला पाहिजे आणि त्या चेहऱ्यासाठी आणि आपल्या नगराध्यक्षासाठी आपण सर्वांनी प्रत्येकाच्या दारावर आपण मत मागितलं पाहिजे असं मला वाटतं. कारण नगराध्यक्ष पदाचा यासाठी मी म्हणतो कारण येणारा कुंभमेळा आहे आणि त्या कुंभमेळ्याच्या दृष्टिकोनातून येणारा जो शासकीय सर्व निधी आहे किंवा जे अनेक प्रकार असतात, मोठमोठ्या मीटिंग असतात, त्या मीटिंग हँडल करण्यासाठी एक चांगल्या प्रकारचा उमेदवार आणि चांगल्या प्रकारचा चेहरा साहेबांकडून मिळेल अशी मला या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि राष्ट्रवादीचा पण साहेब थोडाफार बोलतो, एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून रवी तात्यांनी आता आदेश दिलाच आहे अध्यक्ष म्हणून की जास्तीत जास्त जागा, आमचं म्हणणं बरोबर आहे की त्यांना जास्तीत जास्त जागा मिळतील, परंतु आम्हाला देखील एक चांगल्या प्रकारची सन्मानजनक जागा मिळाव्यात. आणि त्याचबरोबर शिवसेनेच्या माध्यमातून देखील विजू मामा जगताप आपल्या मागच बसलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना देखील एक चांगल्या प्रकारच्या जागा मिळाव्यात अशी आग्रहाची मागणी या ठिकाणी आपल्याकडे करतो. आणि रवी तात्या या मागणीला नक्की दुजोरा देतील असं मी या ठिकाणी आग्रहाची मागणी करतो. धन्यवाद.